परीक्षा संपल्या, मुलांच्या सुट्ट्या सुरू झाल्या की रोज काहीतरी नवीन पदार्थ मुलांना हवा असतो आणि म्हणूनच आज आपण नेहमीचाच पदार्थ आहे पण त्याच्यात असं छान एक ट्विस्ट केलं आहे की नाही की तो पदार्थ सगळ्यांना आवडेल. आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीचा ग्रीन वडापाव करणार आहोत. काय आश्चर्य वाटलं की नाही? अगदी सोपं आहे हो. थोडीशी आपली कल्पना वापरली आणि ग्रीन वडापाव केला आणि तो मुख्य म्हणजे तो केल्यावर सगळ्यांना खूप आवडला. असा हा ग्रीन वडापाव कसा करायचा ते बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला जाऊया स्वयंपाकघरात. या चोवीस फेब्रुवारीला आपण आपली संस्कृती आणि आपले सणवार या पुस्तकाचं प्रकाशन केलंय. या पुस्तकामध्ये आपल्या सणवार आणि आपली संस्कृती याच्याबद्दल भरपूर माहिती दिली आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्यापर्यंत या पुस्तकावर आपण भरपूर डिस्काउंट देणार आहोत आणि शिवाय कुरिअर फ्री. म्हणून खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सॲप करा आणि पटकन पुस्तक मागवून घ्या. आता ग्रीन वडा करण्याकरता आपल्याला काय काय लागतं ते बघूयात. आपण पहिल्यांदा हे बटाटे उकडून घेतलेत, उकडून साल काढून गार करून घेतले. मध्यम आकाराचे दोन कांदे चिरून घेतलेत, एक दोन तीन मिरच्या, नंतर पुदिना आहे, लसूण पेस्ट आहे, नंतर हा अर्धी गड्डी पालक होता तो आपण स्वच्छ धुवून निवडून तो आपण ब्लांच करून घेतला. ब्लांच केल्यानंतर तो लागली गार पाण्यात टाकला, त्यामुळे त्याचा हिरवा रंग तसाच राहिला. आता ह्या पालकामध्ये आपण थोडासा आपल्या आवडीप्रमाणे पुदिना, हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा घालून तो छान आपण बारीक करून घेऊया. ती जी पेस्ट आहे ती ही अशी तयार होईल. आता आपण बटाट्याचं सारण कसं भिजवायचं ते बघूया. तीन मध्यम आकाराचे आपण बटाटे घेतलेत उकडलेले, ते आता आपण हाताने असे बारीक करून घेऊया. ज्यावेळेला आपण कुकरमध्ये बटाटे उकडतो त्यावेळेला त्याच्यामध्ये खूप पाणी नाही घालायचं, नाही तर काय होतं की बटाटे पाणी जास्त पितात आणि जास्त पाणी प्यायले तर आपले बटाटे वडे सुद्धा ओलसर होतात. हे कुठलेही बटाटे, साधे बटाटे वडे आपण करताना सुद्धा किंवा इतर वेळेला सुद्धा बटाटे उकडताना नेहमी लक्षात ठेवावं. तर हे बटाटे आपण बारीक करून घेऊयात. साधारण एक किलो बटाटा असेल तर त्याच्यामध्ये चाळीस बटाटे वडे होतात. हा एक अंदाज सांगते मी तुम्हाला. म्हणजे घरी पाहुणे येणार असतील आणि प्रत्येकी दोन दोन धरले आपण आणि आपल्याला चाळीस बटाटे वडे करायचे असतील तर आपल्याला एक किलो बटाटा पुरतो. थोडासा एक दोन चार जास्त घ्यावेत म्हणजे कमी पडायला नको. यात आपण बटाटे बारीक करून घेतले. बटाटे वडे करताना कुठलेही कधी किसून घेऊ नयेत बरं का, कारण काय आता काम आपलं होतं पटकन, पण मग त्याचा लगदाद लागतो. थोडेसे बटाट्याचे तुकडे असले ना की ते चवीला छान लागतात बरं का. आता हे आपले बारीक करून झालेत. आता आपण एक ह्याच्यात एक एक गोष्टी घालूयात. पालक, पुदिना, हिरवी मिरची आणि आलं त्याची आपण ह्याच्यात पेस्ट घातली. चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता उन्हाळा म्हटला की कोथिंबीर थोडीशी पिवळटसर असते, पण काही हरकत नाही, त्याची चव मात्र चांगलीच असते. आता याच्यात आपण थोडीशी चवीपुरती साखर घालणार आहोत बरं का. ही आमच्याकडे सध्या गावाकडची ब्राऊन कलरची साखर आली, याच्यात केमिकलचं प्रमाण कमी आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. ह्याच्यात आता आपल्याला वाटलं तर एक मुठभर मटार घातला किंवा उकडलेले कॉर्न घातले तरी सुद्धा छान लागतात. आता हे आपलं सारण तयार झालं. आता समजा दुसऱ्या कढईमध्ये आपण तेल थोडंसं घेतलं, त्यात आणखीन आलं लसूण परतून जर आपण हे सारण घातलं तर आपला हिरवा रंग जाईल. म्हणून आपण काय करणार आहोत, लहान कढईमध्ये आलं लसूण परतून मग ह्याच्यात घालणार आहोत. त्यामुळे आपल्या वड्याचा स्वाद आणि रंग हा कायम राहील. आता आपण ह्याच्यात एक चमचा तेल घातलंय, आपण एक चमचा आपण त्याच्यात बारीक केलेलं लसूण घातलाय. आता आलं आपण वाटणात घातलंय त्यामुळे ह्याच्यात काही मी आलं घातलं नाहीये. तर आपला लसूण परतून झालाय. आपण ह्याच्यामध्ये एक वाटीभर चिरलेला कांदा घालूयात. तेल थोडं असल्यामुळे काय झालं की आपला लसूण पटकन खाली लागला. अशा वेळेला तो चांगला चमच्याने आपण खरडून घेतला तरी चालतं, नाहीतर काय होईल, लसूण आपला जळेल आणि आपल्या वड्याला स्वाद मात्र वेगळा लागेल. त्याच्यात आपण कांदा अगदी थोडासा परतून घेणार आहे. अगदी लालसर वगैरे आपल्याला काही करायचा नाहीये, फक्त त्याचा कच्चापणा कच्चेपणा जाईल एवढाच करायचा आहे. गॅस अगदी लहान ठेवायचा आहे. त्याच्यात तेल जास्त वापरायचं नाही, कारण काय होईल मग आपले बटाटे वडे तेलकट होतील. आणि समजा जर आपल्या बटाटा वड्यामध्ये पाण्याचा अंश जास्त राहिला, म्हणजे ओलसर वाटले, तर त्याच्यात एक दोन चमचे पोहे बारीक करून त्यात घातले, कच्चे पोहे बारीक करून घातले की वड्याचं सारण आपलं घट्ट होतं. आता हे पण आपलं झालेलं आहे. मी गॅस बंद केला. याच्यात अगदी किंचित हळद घातली आहे आणि थोडासा हिंग. आता हे परत एकदा आपण हलवून घेऊया आणि आपल्या वड्यामध्ये ते घालून घेऊया. बटाट्या वड्याचं जे सारण असतं ते दोन प्रकाराने करता येतं. पूर्ण भाजी आपण ह्याच्यात आपण परतून सुद्धा करू शकतो, किंवा असं फक्त कांदा लसूण परतून घ्यायचा आणि तो आपल्या सारणात टाकला तरी सुद्धा चालू शकतो. आता हे आपण आपल्या सारणामध्ये घालून घेऊया. जर तुम्हाला हळद नको असेल तर हळद नाही घातली तरी सुद्धा चालू शकतो. आता हे सगळं आपलं एकत्र करून झाले. आता वड्याकरता जे वरचं आपण आवरण करतो की नाही, त्याचं पीठ आपण भिजवून घेऊया. आता एक आपण दोन वाट्या भरून डाळीचं पीठ घेतले. त्याच्यात आता आपण चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा धन्याची पावडर, त्याने छान स्वाद येतो बरं का. ऑप्शनल आहे, घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते. अर्धा चमचा आपण ओवा हातावर असा चुरून म्हणतात ह्याला बरं का, असा चुरून घालूयात. म्हणजे ओव्याने एकतर काय होतं, डाळीचं पीठ जर कोणाला बाधत असेल तर ते बाधत नाही. आणि आणखीन एक सांगायचं राहिलं, ज्या वेळेला काही जणांना डाळीचं पीठ बाधतं की नाही, त्यांनी मुगाची डाळ दळून आणून त्याचे जरी वडे केले तरी सुद्धा चालू शकतात. एक चिमूटभर हिंग. आता आपण याच्यात सोडा घालणार आहोत, त्यामुळे आपण याच्यामध्ये हळद काही घातली नाहीये, नाहीतर काय होईल, आपली भजी लाल होतील. तर सोडा घालणार नसाल तर एक दोन चमचे अगदी कढत्त तेल ह्याच्यामध्ये घालावं, म्हणजे मग आपले वडे खुसखुशीत होतात. किंवा आपलं शिजवलेलं तुरीची डाळ असते की नाही, वरण, ते घातलं तरी सुद्धा वडे चांगले खुसखुशीत होतात. तांदूळाचं पीठ एक दीड चमचा घातलं तरी सुद्धा वडे खुसखुशीत होतात. आता याच्यात आपण थोडासा चिमूटभर सोडा घातलाय. त्याच्यात कोथिंबीर आपण घातलेली आहे, ते थोडं थोडं पाणी घालत आपण भिजवून घेऊयात. एकीकडे आपण तेल सुद्धा तापत ठेवलं. बटाट्या वड्याकरता आवरण जे आपण करतो त्याच्याकरता डाळीचं पीठ भिजवतो की नाही, ते जर समजा आपलं हे पीठ जास्त जाड झालं म्हणजे घट्ट झालं तर वड्याचं आवरण सुद्धा घट्ट होतं आणि आतनं कच्चे राहतं म्हणजे ते आवरण म्हणून. आणि अगदी पातळ झालं तर ते बटाटे वड्यावर बसतच नाही, त्यामुळे साधारण आपल्याला इतपत आपल्याला घट्टसर लागतं. आता आपण वडे तळून घेऊयात. असे आपण हे बटाटा आणि पालक, पुदिना, मिरची, आलं याचे वडे छान थापून घेतलेत. आता ते आपण पिठात भिजवणार आणि तळून घेणार. चला तर मग आता आपले छान गरमागरम वडे तयार झालेत, पाव पण आणलेले आहेत. आता फक्त प्लेटमध्ये घालायचे आणि गरमागरम सगळ्यांना द्यायचे. आहे की नाही? अगदी सोपं आहे की नाही? आपण जेव्हा वडापाव करतो त्यावेळेला जी तयारी लागते तीच तयारी लागते, फक्त याच्यामध्ये आपल्याला ब्लांच केलेला पालक, कोथिंबीर, मिरची एवढं फक्त जास्तीचं लागतं, बाकी सगळं साहित्य तेच आहे. नक्की करून बघा आणि मुख्य म्हणजे मुलांना आणि तुम्हाला आवडला का नाही तेही मला कळवायला विसरू नका. अशाच छान छान इनोव्हेटिव्ह रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.